ताई ॲडव्होकेट झाल्या नसत्या, ताई एक शिक्षिका झाल्या नसत्या, कुदरे काकू पण आज एवढी मोठी चळवळ उभा करू शकल्या नसत्या. आमच्यासारखी माणसं बोलायला आमची माय पण शिकली नसती, डॉक्टर साहेबांना पण त्यांच्या आईवडिलांनी शिक्षण देण्यासाठी त्यांना बुद्धी निर्माण झाली नसती. ही सावूंची आणि ज्योतिरावांची कृपा. त्याच्यासाठी आयुष्यामध्ये जे गोल सेट आहे तो सक्सेस करण्यासाठी तुम्हाला जगडावं लागेल. डॉक्टर साहेबांपाशी मी मुद्द्याकडे येतो, का तुम्ही बोलताना माझा मुद्दा जो होता मोबाईलचा, सध्या मोबाईल हा जितका उपयुक्त आहे तितका घातक पण आहे. त्याच्यावर मी एक एकदा एक सत्र घेणार आहे अकरा एप्रिलला महात्मा फुले यांच्या जयंती दिनी, आणि आरोग्य कॅम्पचं बी त्याच वेळेस साहेबांशी चर्चा करून आपण नियोजन करू. का तर ह्या महापुरुषांच्या आणि ह्या सर्व समाज सुधारकांच्या ह्याच्यातच आपण कुठेतरी चांगल्या कामात येत असतो. तर हे एक घ्यायचं आहे. मुलांवर विपरीत परिणाम होतोय मोबाईलचा. वाचन केलेलं त्यांच्या लक्षात राहील नाही. लक्षात द्या, तुम्हाला सांगतो त्याचा विपरीत परिणाम काय आहे. तुम्ही म्हणता सर इथे डॉक्टर ते आहे तर तुम्ही कसं काय सांगता, डॉक्टर बी सांगते, तुम्ही एकदा निवांत विचारा त्यांना, चर्चा करा. मोबाईलचा खूप मोठा आघात होतोय, तर त्याच्यापासून थोडंसं लांब राहा. मला एवढंच सांगायचे, चांगल्या गोष्टीसाठीच मोबाईलचा वापर करा. यानंतर मी कुणी बोलणार आहे का याची? बोलणार नाही. यानंतर मी आजच्या कार्यक्रमाच्या तुम्हा सर्वांच्या परवानगीने कार्यक्रमाचे अध्यक्ष मनीषाताई बनाते यांना मी विनंती करतो की आपण अध्यक्ष विचार व्यक्त करावेत.
काय होतं, अध्यक्षस्थान म्हटलं की भाषण सगळ्यात शेवटी असतं, म्हणजे आपल्या अगोदर सगळं बोलून झालेलं असतं, शेवटी काय बोलायचं हा एक प्रश्न असतो. तरी हरकत नाही. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. चिरडली तर नागिन असते, डवचली तर वाघीण असते आणि कडाडली तर वीज असते आणि तिच्याच गर्भात आपल्या देशाचे भविष्याचे बीज असते. आज जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व मैत्रिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि त्या ठिकाणी मी सांगणार होते, पण याच्या अगोदर आपल्याला सरांनी सांगितले, कारण ज्या वेळेस अमेरिकेमध्ये पंधरा हजार महिला महिला एकत्र आल्या आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपले कामाचे तास बारा आहेत ते कमी करायचे, मग त्यांचा तो निर्णय तिथं आठ तारखेला ठाम झाला. म्हणून आपण हा आठ मार्च हा जागतिक महिला दिन साजरा करतो. जिजाबाईंच्या पोटी शिवबा जन्माला आले, जिजाबाईंच्या पोटी शिवबा जन्माला आले, त्यांनी तर स्वराज्य घडवले. आणि आपण पाहतोय लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांनी जर मुला मुलींची शाळा काढली, लक्ष्मीबाईंनी भाऊराव पाटलांना तितकीच मोलाची साथ दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत करण्यासाठी रमाई पुढे आल्या, साने गुरुजींवर संस्कार करण्यासाठी यशोदामाई पुढे आल्या. जर अशा प्रत्येक स्त्रीचा हात आपल्या पतीच्या पा पाठीमागं स्त्री खंबीरपणे उभी असते. आज आपण स्वतः पाहणार की जर आपल्याला संसार करतोय आपण सगळेजण, तर आपल्या घराचा पाया कोण आहे?
स्त्रीच आहे. ते आपल्या ह्याचा कुटुंबाचा कणा कोण आहे? स्त्रीच आहे. आता असं जर पाहिलं तर आपण एक सायकलचं उदाहरण घेऊ. सायकल बघा, सायकल चालवताना आपण सायकलला किती चाक आहेत? दोन चाक आहेत. सगळा भार कोणत्या चाकावर आहे? पाठीमागच्या चाकावर आहे. मग आपण असं समजतो की जर संसार करताना पुरुष हा एक सायकलचं पुढचं चाक आहे आणि स्त्री ही सायकलचं मागचं चाक आहे, पण सगळा बोजा कुठं आहे हो? मागच्या चाकावर सगळा बोजा दिलाय. मग कशासाठी? मग ह्याच्यावरून आपण सगळं हे लक्षात घ्यायचंय, पुरुष जरी पैसा कमवत असेल तरी आपण त्यांना तेवढी मदत करतोय आणि त्या खिशाचा वापर आपणच करतोय. त्यांनी फक्त आपल्याकडे आणून द्यायचं, पण आपण तो वापर गैरवापर करतोय का? नाही करत, कारण त्याचे आपण नियोजन करतोय आणि त्याचप्रमाणे आपण आपला घर संसार चालवतोय. आपण आपल्याला मुलांचं शिक्षण, कौटुंबिक जबाबदारी, घरातील आजारी व्यक्तींचं सुद्धा आपल्यालाच पाहायचंय. मग ह्या सगळ्या जबाबदाऱ्या ज्या वेळेस आपण पार पाडत असतो त्यावेळेस आपण स्वतःकडे लक्ष देतो का हो? डोकं एक दिवस डोकं दुखलं तर आपण काहीच करत नाही, दुसऱ्या दिवशी डोकं दुखलं ना तर आपण सांगतो येताना मेडिकल मधून गोळी घेऊन या. जातो का आपण हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यात जातो का? नाही जात. मग त्या त्याच वेळी जर मुलाचं दुखलं तर आपण म्हणतो ह्याला पटकन दवाखान्यात घेऊन जा बरं का, त्याचं दुखतंय. नवऱ्याचं दुखलं तरी सांगतो तुम्ही अगोदर दवाखान्यात जा. मग त्यांना दवाखान्यात आणि आपल्याला नाही का? म्हणजे हे सांगायचं की आपण आहे ना स्वतःच आपली काळजी घेत नाहीयेत. उपास असेल ना दिवसभर खिचडी करत नाहीत आपण, करतो का? आणि भूक लागली तर काय करतो? चहा करून पितो. दुपारी ऊन आहे ना तरी पण चहाच करून पिणार. आणि नवऱ्यासाठी आठ वाजताच खिचडी हलवून देणार, त्यांना उपवास आहे. पण आपण स्वतःसाठी करतो का हे सगळं? नाही करत. आणि मग ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे स्त्री? आता आपण बघतो आपली जर तिशी ओलांडली तर आपल्याला भरपूर आजारांना सामोरं जावं लागतंय. वजन वाढतंय, थायरॉइडचे त्रास आहेत, मधुमेह म्हणजे बीपीचा त्रास आहे. आपलं वजन नसलं तरी आपल्याला त्रास होते ते सगळे. असं वजन वाढल्यावर त्रास होतोय असं पण नाही ना, वजन कमी असलं तरी त्रास आहे. माझं महिलांना एवढंच सांगणं आहे की आपण जर सगळ्या कुटुंबासाठी झटत असेल तर आप एक दिवस जर आपण आजारी पडून दिवसभर झोपून राहिलो तर घराची परिस्थिती काय होती हो?
करायलाच.
नाही तर सकाळी बाहेर जायचं, कुठेतरी गावाला जायचं, उठल्यावर काहीच करायचं नाही आणि संध्याकाळी दहा वाजता घरी यायचं. काय असेल दिवसभरात घरात? मग एवढं लक्षात ठेवायचंय की जर घरात कुटुंबच आपल्यावर अवलंबून आहे तर मग आपण आपली काळजी का घेऊ नये? मी तुमचा जास्तीत जास्त वेळ न घेता त्याच्यासाठी डॉक्टर साहेबांनी आरोग्याविषयी भरपूर काही माहिती दिली, गाडेकर सरांनी दिली, मॅडमनी पण खूप चांगलं मार्गदर्शन केलं. मग आपल्याला एवढी सगळी चांगली माहिती मिळत असताना आपण एवढाच मुद्दा किंवा एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे, माझं जर घर खंबीरपणा उभा करायचा असेल ना तर माझ्या मिस्टरांच्या आधी मी सुद्धा त्याच पद्धतीनं व्यवस्थित आणि खंबीर राहिलं पाहिजे. आपणच आजारी असू, सारखं माझं दुखतंय माझं दुखतंय, घर कसं राहणार आहे व्यवस्थित?
म्हणजे घरात सुद्धा वातावरण बिघडतं. महिला आजारी असेल तर घरातलं वातावरण कसं विस्कळीत होतं. म्हणजे त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की आपलं आरोग्य स्वतः सुधारायचंय, नंतर आपण आपल्या कुटुंब सुधारू शकतो. कुटुंब सुधारलं तर आपण शेजारी सुधारतो आणि शेजारी सुधारलं तर आपलं पूर्ण देश आपण सुधरू शकतो. महिला दिनानिमित्त मला इथं अध्यक्ष पद भूषवण्याची संधी दिली, त्यामुळे मी कुळधरण गावचं मनापासून हार्दिक हार्दिक म्हणजे अभिनंदन करते की मला त्यांनी एवढी मोठी बोलण्याची संधी दिली. मॅडमचं भाषण मला खूप आवडलं की मला काहीतरी ह्यांच्याकडून नवीन शिकायला भेटलं. आपलं महिला बचत गट ग्रामसंघ.